दुर्दैव असं आहे की भारतीय जनता पक्ष आणि narendra modi हे मुसलमानाच्या विरोधात नाही आहेत, ते दाखवण्यासाठी मुसलमानाच्या विरोधात आहेत, पण खऱ्या अर्थाने ते इथल्या असणाऱ्या हिंदूंच्या विरोधात आहेत, हे आपण लक्षात घ्या. त्याचं कारण सांगतो. मोदी पंतप्रधान कुठच्या वर्षी झाले? 14, बरोबर आहे. तुम्ही गुगलवरती गेलात आणि 2014 पासून ते आजपर्यंत किती भारतीयांनी, किती भारतीय कुटुंब म्हणजे नागरिक कुटुंब यांनी कुटुंबाने भारतीय नागरिकत्व सोडलं असं जर टाईप केलं तर तुम्हाला आकडे येतील, तुम्हाला असं आकडे येतील. शासकीय आकडेप्रमाणे राज्यसभेमध्ये उत्तर दिल्याप्रमाणे 2014 पासून ते उत्तर येईपर्यंत 17 लाख hindu कुटुंब, 17 लाख hindu कुटुंब की ज्यांची संपत्ती 50 कोटीपेक्षा जास्ती आहे, ज्यांची संपत्ती 50 कोटीपेक्षा जास्ती आहे त्यांना नामोहरण करण्यात आलं, त्यांना बेजार करण्यात आलं, त्यांना मेंटली टॉर्चर करण्यात आलं, नको नको ते असणाऱ्या गोष्टी करण्यात आल्या आणि म्हणून कंटाळून या 17 लाख कुटुंबाने, 17 लाख कुटुंबाने भारतीय नागरिकत्व सोडलं आणि परदेशी नागरिकत्व घेतलं.